हिराबाई हनुमंत देठे, राहणार आरणगाव. झोपडपट्टीला इथे जागे माझे 33 बाय 33चा गुंठा. पहिल्यापासून उतारे माझेच निघतात. माझ्या भावाची जागा होती ती मी माझी नोंद लावून घेतली आणि पहिल्यापासून माझे उतारे असल्यास यांनी धोकाबाजी केली, धमक्या देतो, बाया माणसाला मारहाण करीतो. 5-6 जणांची जागा लुटली आणि माझी पण लुटायला लागला तो. माझी टपरी असून तरी म्हणतो माझी टपरी. आणि उद्याला मला केडगावला तहसीलदार आपलं सर्कलबाईंनी उद्या केडगावला तारखेला बोलावले. कोर्टात माझी केस चालू आहे आणि अपील कोर्टात दिली आणि केडगावला माझं काय आहे? हां,
सर्कल बहिणी कशासाठी बोलवलं?
सर्कलबाईंनी मला त्या यासाठी बोललं आहे की तुझी जागा ही नाही आहे, ही जागा त्याची, अशी ती बाई मला धमकी देऊन बोलते.
जागा कोणाची का?
जागा कोणाची? मी माझ्या जाग्यामध्ये माझी टपरी आणि त्या टपरीतून मला हाणून मारून हुसकून काढून दिले आणि शिवाय वरून कोर्टात भांडण केलं तरी कोर्टाचा निकाल माझ्याकडून लागला, तरी तो मला मारहाण करायला येतो, शिव्यागाळ करतो. आणि त्याने केडगावच्या सर्कलबाईला सांगितलं की ह्या बाईची जागा नाही, ही जागा माझी आहे. हा मला शिव्यागाळा देऊन उद्या मला तारखेला हजर व्हायचं आणि त्यांनी मला नोटीस काढली.